हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचे स्वागत आहे आणि जे आता जॉईन झाले त्यांचेही मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ आहे कुर्तीसाठी आणि संपूर्ण कटिंग आणि शिलाई बघा. मी थेरीसहित तुम्हाला इथे कुर्तीची कटिंग करायला दाखवलेली आहे आणि जी थेरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती तुम्ही वहीवर व्यवस्थित लिहून घ्या आणि एकदाच व्यवस्थित थेरी समजून घ्या. कुर्तीची थेरी एकदा समजली ना त्याच्यावरून तुम्ही वेगवेगळ्या साईजचे कुर्तीची तुम्ही कटिंग करू शकता. फक्त थेरी व्यवस्थित समजून घ्या. आणि इथे हा कुर्तीचा कपडा घेतलेला आहे मी आणि हे अस्तर, कारण आपण अस्तर लावून कुर्ती तयार करणार आहोत. आणि इथे मी हे माप लिहून घेतलेले आहेत. कुर्ता उंची छत्तीस इंच आहे, शोल्डर तेरा आहे, कमर उंची तेरा, सीट उंची एकोणीस, कमर घेर बत्तीस, सीट घेर अठ्ठावीस, बाही लांबी अडीच, मुंडा घेर सोळा, पुढचा गळा साडेसहा आणि मागचा गळा आठ. हे आपल्याला लागणारी माप आहे, व्यवस्थित बघून घ्या. चौतीस साईजसाठी आपण हे बनवतोय. छाती किती आहे? चौतीस साईज. थेरी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आणि वहीवर लिहून घ्या. कपडा कर कटिंग करायच्या आधी आपण काय कटिंग करणार आहोत? अस्तर. आणि जी कुर्त्याची लांबी आहे त्या लांबीपेक्षा अस्तरची लांबी आपल्याला कमी ठेवायची आहे, म्हणजे उंची कमी ठेवायची आहे. इथे मी हा डबल कपडा फोल्ड केलेला आहे. बत्तीस इंच ही अस्तरची लांबी आहे आणि बंद बाजू ही माझ्याकडे घेतलेली आहे मी. ज्या साईडला आपली बंद गळी आहे त्या माप आखून घ्यायची आहे. आधी आपण घेणार आहोत पूर्ण उंची. मी इथे छत्तीस उंची आहे तर मी इथे किती ठेव किती ठेवले? बत्तीस ठेवले. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. छाती चौतीस असल्यामुळे मुंडा आपण इथे ठेवणार आहोत साडेसहा. मुंडा झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे कमर उंची. कमर उंची किती आहे? तेरा इंच. कमर उंची झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे सीट लांबी म्हणजे सीट उंची. सीट उंची आपली किती आहे? एकोणीस. आधी अशा पद्धतीने मापं टाकून घ्यायची आहे. काय घेतलं आपण? उंची घेतली. उंची झाल्यानंतर मुंडा घेतला. मुंडा झाल्यानंतर आपण इथे घेतली कमर उंची. कमर उंची झाल्यानंतर आपण इथे घेतली सीट लांबी. आता इथे आपण शोल्डरची मापं टाकून घेऊया. शोल्डर तेरा आहे. शोल्डरचे माप होतात साडेसहा इंच, तर आपण इथे किती ठेवणार आहोत? सहा इंच. मी अर्धा इंच मायनस करून घेतला कारण छाती चौतीस असल्यामुळे. साडेसहा इंच, तर आपण इकडून सुद्धा साडेसहा घेणार आहोत.
कमर घेर झिरो इथून तर आपली इतकी कमर उंची आहे. कमर उंचीपासून आपल्याला इथं कमर घेर घ्यायचा आहे. कमर घेर किती आहे? बत्तीस. तर बत्तीसचा आपल्याला इथं चौथा भाग करायचा आहे. किती? चौथा भाग किती आले? आठ इंच. आणि प्लस आपल्याला त्याच्यात एक इंच शिलाई मार्जिन मिळवायची आहे, म्हणजे नऊ इंच. इथे मी नऊ इंच घेतले. व्यवस्थित असं समजून घ्या. कमर कमर घेर झाल्यानंतर आपल्याला इथे सीट घेर घ्यायचा आहे. सीट घेर आपला किती आहे? अडतीसचा आपल्याला इथे चौथा भाग घ्यायचा आहे. साडेनऊ इंच झाले. साडेनऊ मध्ये आपल्याला इथे एक इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे सीट घेरपासून. साडेदहा ही झाली आपली ही शीटची माप. हे बघा, हे सीट घेर, हा कमर घेर, व्यवस्थित असं माप समजून घ्या. आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला छातीचा, मुंड्यापासून इकडे घ्यायचं आपल्याला छातीचा चौथा भाग. छाती किती आहे? चौतीस. तर चौथा भाग किती आला? साडेआठ. साडेआठ मध्ये आपल्याला टाकायचे आहेत एक इंच. तर इथे किती झाले? साडेनऊ. इथून साडेनऊवर मी निशाण करून घेतला. आता ही लाईन आपल्याला अशी सरळ आणायची. इथे आपली मापं टाकून झाली. आणि जी उंची आहे आपली इथे कुर्त्याची जी उंची आहे इथून आपल्याला सीट घेरचा चौथा भाग प्लस दोन इंच टाकायचे. सीट घेर किती आहे? अडोतीस. अडोतीसचा चौथा भाग किती झाले? साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला दोन मिळवायचे आहे. ही जी मापं टाकली ना आपण अशाच पद्धतीने मापं टाकून घ्यायची. इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग मुंड्यापासून चौथा भाग, कमर उंचीपासून छातीचा चौथा भाग, इथे सुद्धा आपल्याला सीट घेरचा चौथा भाग आणि इथे सुद्धा सीट घेरचा चौथा भाग प्लस दोन इंच. थेरी मी थेरीमध्ये दिलेला आहे कशा पद्धतीने डायग्राम काढायचा. आता हे आपण जॉईन करून घेणार आहोत. आपण एक इंच इथे शिलाई मार्जिन मिळवलेली आहे. पुन्हा आपण इथे एक इंच शिलाई मार्जिन मिळवणार आहोत. म्हणजे टोटल किती झाली आपली? दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन झाली. इथून एक इंच घ्यायचे आणि इथूनही एक इंच घ्यायचं. जॉईन करून घेऊया.
आता मुंड्याचा आकार द्यायचा. मुंड्याचा आकार देताना व्यवस्थित बघा, इथून आपण घेणार आहोत दीड इंच. हा पाठचा शेप म्हणजे बॅक साईडचा आकार मुंड्याचा. आणि आतला शेप देण्यासाठी आपल्याला इथून पाऊण इंच आतमध्ये घ्यायचे. किती? पाऊण इंच आतमध्ये, जी शोल्डरची लाईन आहे ना आपली, त्याच्या आतमध्ये घ्यायचं. आपण इथे जॉईन करून घेतले. आणि आतला शेप देण्यासाठी इथून आप-, पुन्हा आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचे. वरती घेऊन इथे असा आकार द्यायचा आहे. इथून आपण पाऊण इंच घ्यायचं आणि पाऊण इंच घेऊन इथे आपल्याला आतला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे दोघं आकार आपण दिलेले आहेत. शोल्डरच्या इथे आपल्याला अर्धा इंच क्रॉस घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी घ्यायची आहे. गळ्याची रुंदी आपण अडीच इंच ठेवणार आहोत आणि गळा आपल्या आवडीनुसार घ्या, साडेपाच इंच, सहा इंच प्रत्येकाची. प्रत्येक जण गळा आपल्या आवडीप्रमाणे ठेवतो, म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे गळा पाहिजे त्याप्रमाणे गळ्याची उंची ठेवतात. पुढचा गळा आहे आपल्या इथे साडेसहा इंच, इथंच येतोय बरोबर. गळा आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता इथे मी हा पानगळा घेतलेला आहे. समजलं का तुम्हाला कशा पद्धतीने आपण डायग्राम काढला? नसेल समजला तर पुन्हा बघा. कटिंग करून घेऊया. हे बघा, इथे मी कुर्तीला अस्तर लावून घेतलेला आहे. इथे मी अस्तर लावून घेतलेला आहे आणि गळा सुद्धा तयार करून घेतलेला आहे. मागचा गळा आहे गोल गळा आणि पुढे आपण पानगळा घेतलेला आहे. बाही सुद्धा लावून घेतलेली आहे. आता फिटिंग कशी करायची, फिटिंग व्यवस्थित समजून घ्या. जर आपण फिटिंग व्यवस्थित समजून घेतली तर कुर्तीची फिटिंग अगदी व्यवस्थित येणार आणि कस्टमरही खुश होणार. आणि अस्तर लावून मी इथे शोल्डर जॉईन करून घेतले आणि गळा सुद्धा तयार करून घेतलेला आहे. आपण मागचा गळा हा पा आपण मागचा गळा हा गोल ठेवलेला आहे आणि पुढचा पानगळा ठेवलेला आहे. इथे मी गळा तयार करून घेतलेला आहे. गळा तयार झाल्यानंतर शोल्डर जोडून आपण इथे बाही लावून घेतलेली आहे. आता फिटिंग कशी करायची, या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घ्यायच्या म्हणजे आपल्याला व्यवस्थित फिटिंग येईल, म्हणजे आपण व्यवस्थित फिटिंग करू शकतो आणि कुर्तीची फिनिशिंग ही व्यवस्थित येईल. फिटिंग करताना टाकायची मापं बघा. आता फिटिंग करताना मापं कशी टाकायची, आपण तर मापं टाकलेलीच आहेत, पुन्हा फिटिंग करताना मापं टाकायची असतात. आता इथून मी शोल्डरपासून, तुम्हाला दिसतंय ना व्यवस्थित, शोल्डरपासून मी इथे कमर उंची घेणार. कमर उंची किती आहे? तेरा इंच. हे बघा, आपण मापं टाकली होती पण काय झालं, आपण ज्यावेळेस शोल्डर जोडलं त्यावेळेस इथे कमी झालं, हो की नाही, म्हणून पुन्हा आपल्याला मापं टाकावे लागतात. काय करायचं असतं, फिटिंग करायच्या आधी मापं टाकून घ्यावी असते, मापं टाकावे लागतात व्यवस्थित, आपल्याला पुन्हा मापं टाकावे लागतात. तर इथे मी शोल्डरपासून कमर उंची घेणार आहे. इथे बघा मी कमर उंची घेतली तेरा इंच, आपण कमर उंची घेतली. कमर उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सीट लांबी. सीट लांबी किती आहे? एकोणीस इंच. कारण ज्याची मी कुर्ती शिवते तिची हाईट कमी असल्यामुळे इथे एकोणीस इंच ही सीट लांबी येते. प्रत्येकाची सीट लांबी ही वेगळी असते. इथे मी सीट लांबी घेतली एकोणीस इंच आणि कमर उंची घेतली तेरा इंच. इकडच्या साईडलाही तसंच करायचं आहे. इथून आपण कमर उंची घेतली तीस इंच, कमर उंची घेतली आपण तेरा इंच, सीट लांबी घेतली आपण एकोणीस इंच. मी इथे अशी लाईन काढून घेतली, हे बघा. आता मापं टाकताना, छातीची मापं टाकताना छाती किती आहे? चौतीस. तर इथून आपल्याला घ्यायचंय, हे बघा आधी हे मोजून घ्यायचं, पूर्ण मोजून घ्यायचं. पूर्ण हे आपलं वीस येईल. किती आले आपले हे पूर्ण वीस आले. तर वीस, हे वीस आलं तर आपण इकडून किती कमी करायला पाहिजे आणि त्या साईडनं किती कमी करायला पाहिजे, तर चौतीस येईल, हो की नाही. हे बघा, हे पूर्ण मोजून घ्यायचं. छातीचा, छातीचं माप टाकताना हे जे पूर्ण आहे ना हे पूर्ण मोजून घ्यायचं. हे वीस इंच येते आणि छाती किती आहे चौतीस. चौतीसचा दुसरा भाग घ्यायचा असतो आपल्याला इथे फिटिंग करताना, तर सतरा इंच येतं, ते सतरा इंच येते आणि इथे किती वरते वीस, म्हणजे आपण इथे किती कमी करणार आहोत, तीन इंच कमी करणार आहोत. तीन इंच कमी केले तर मग इकडनं दीड इंच कमी करायचे. इथून आपल्याला दीड इंच घ्यायची आणि इकडून दीड इंच घेतले म्हणजे झाले ना तीन इंच मायनस झाले आपले, हो की नाही. इकडून दीड इंच घेतले, तिकडून दीड इंच घेतले म्हणजे तीन इंच आपले मायनस झाले, आपले सतरा आले की नाही बरोबर. इथे ही आपली छातीची मापं टाकून झाली. आता इथे मोजायचं आहे कमर घेर. आता कमर घेर किती आहे बत्तीस. जसं आपण इथे वरती मोजून घेतलं त्याच पद्धतीने इथे मोजून घ्यायचंय. किती आहे इथे एकवीस इंच. आणि आपल्याला किती घ्यायचे आहेत? कमरघेर किती आहे? बत्तीस.